राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर गावात आज सकाळी एक थरारक घटना घडली आहे. गावातील माया शिवलाल मुळेकर सकाळी सुमारे साडेआठ वाजता शेतात गवत कापण्यासाठी गेले असता ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक हल्ला केला. हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली. त्या महिलेला कोपरगाव शहरातील एका खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. महिलेच्या हातात विळा असल्यानं त्याने प्रसंगावधान राखत बिबट्याच्या डोक्यावर विळ्यानं वार करून स्वतःचा बचाव केला. मात्र या धडाकेबाज प्रतिकारात महिला जखमी झाल्या. त्यांच्यासोबत गवत घेण्यासाठी आलेल्या आणखी चार ते पाच महिलांनी आरडाओरडा करून मदतीसाठी धाव घेतली. महिलांच्या एकत्रित आवाजानं बिबट्या घाबरून पळून गेला. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी व महिला वर्गात मोठी दहशत पसरली आहे. विशेष म्हणजे ही घटना सकाळी साडेआठ वाजता गवत घेण्याच्या वेळी झाल्यानं ग्रामस्थांमध्ये संतापी आहे. जखमी महिलेच्या नातेवाईकांनी वन विभागानं संपूर्ण उपचाराचा खर्च उचलावा आणि लवकरात लवकर त्या परिसरातील बिबट्याला जेरबंद करावं अशी ठाम मागणी केली आहे. वन विभागाने या घटनेची दखल घेऊन तातडीने पिंजरे लावावेत आणि ग्रामस्थांना सुरक्षितता द्यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होती आहे.
आठ वाजता गवत घेतले कोटीभर. मग नंतर तो गवतामध्ये बसलेला होता. मी काय पाहिलेलं नाही त्याला गवतामध्ये. मग नंतर तर जशी उडी मारली तशी अंगावर उडी मारली. मग अर्धा तास मला लोळला त्यानं. मग माझ्या हातात इळा होता, मी त्याला दोन तीन इळा मारला, त्याचे कान तुटून खाली पडलं.
माझ्या थोडं अंतरावर गवत घेत होत्या, तर मी इकडं होते, तर मला तिने आवाज दिला मोठ्याने, तर मी मागं फिरून पाहिलं तर बिबट्या खाली, ती खाली होती आणि बिबट्या वर तिला लोळत होता. पायाच्या मांड्याचे चावल्या तिने मांड्या, सगळं रक्तबंबाळ केल्यानंतर मग नरडा धरायला लागल्या, तर मग इळा घेऊन मी धावले, असे आरडत ओरडत पळाले, तर तो तिला सोडून मागं फिरायला आणि असं बांधावर येऊन बसला. तर नंतर मग तो ती तिच्या खात्याच्या खालून अशी पळाली. नंतर मग तिला घेऊन इकडं आले, तर मग इकडे बेशुद्ध पडली ती. मग असे संडासला लोक आले होते, त्यांना ओरडून बोलले, तर मग त्यांनी नातेवाईकाला फोन केला. मग ते नातेवाईकांना ते सगळे पळत आले आणि उचलून आम्ही इकडे हॉस्पिटलला आणलं.
काय नेमकं तुमची मागणी राहणार आहे?
आमचा खर्च भरून द्यावा आणि त्याची सोय करावा, त्याची ते व्यवस्था करावा, त्याची व्यवस्था करावा, त्याला धरून न्यावा.
गेले होते आमच्या काकू ऊसामध्ये, तर तिथे ना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर त्यांना खूप जखमा पण झाल्या, त्याने भरपूर वेळा. आणि या अगोदर आम्ही वन विभागवाल्यांना सांगितलं होतं की त्यांचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त करा, पण ते काही बंदोबस्त करत नाहीये. आता जे काही इजा झाली, आम्ही गरीब माणसं आहे, त्यांची भरपाई करून देणं गरजेचं आहे. तर वन विभागाला जे गेले होते गवताला, आमच्या दोन तीन बाया गेल्या होत्या, त्यांनी जर त्यांना वाचवलं, त्या जर नसत्या तर आज जीवितहानी झाली असती. तर वन विभागवाल्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या बिबट्याचा किंवा वाघ असेल त्याचा बंदोबस्त करावा, हीच त्यांच्याकडून विनंती आहे. आणि आमचा जो काही गरिबांचा खर्च असेल त्यांनी जो द्यावा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.